नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की मागच्या आठवड्यामध्ये मला डिहायड्रेशन झालं डायरियामुळे, तर तेव्हापासून रोजच्या दिवसाला हे असं ओरल रिहायड्रेशन थेरपी चालू आहे. तर आता हे मी तयार करून ठेवणार आहे. एक तांब्याभर पाण्यामध्ये हे एवढं असं मिक्स करून ठेवलं की दिवसभर हे पित राहायचं. सगळेच जण घरातले पितात, अर्थात छानही लागतं, लहान मुलांनासुद्धा आवडतं. तर हे असं पित राहायचं. अतिशय छान थेरपी मला वाटते ही ओरल रिहायड्रेशन थेरपी. नारियल पाणी पण पितोच आम्ही, तो काही प्रश्न नाही आहे, पण हे सगळेच जण घरातलं पिऊ शकतात. हे इथं पाणी भरून ठेवलेलं आहे तांब्याच्या भांड्यामध्ये. पण काय होतं आहे की परवा जे मला टॉयलेटला लागलं तर त्याच्यानंतर मला असं वाटलं की आता हे तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिणं कितपत योग्य आहे असं मला एक मनाला वाटलं. कारण मी तांब्याच्या भांड्यातलं पाणी 2-3 दिवस सलग प्यायला सुरुवात केली होती. खरं तर हे तांब्याचं भांडं खूप स्वच्छ केलेलं आहे, आतून बाहेरून वगैरे सगळ्या पद्धतीने खूप छान स्वच्छ केलेलं आहे. पण कसं होतं की ह्याच्यावरती असा एक तुम्हाला दिसतोय की नाही मला माहीत नाही, की असा एक साका तयार होतो आणि त्याच्यावरती जर का असा साका आला, ग्रीनिश जर का साईडनं झालं तर तुम्हाला माहिती आहे हे कॉपर आहे आणि ग्रीनिश म्हणजे त्याच्यावरती मोरचूद तयार होतो. तर आणि ते विषच आहे मोरचूद हे, त्यामुळे ग्रीनिश जर का ह्याच्यासोबत तयार झालं हिरवटसर तर त्यातलं पाणी अजिबात पिऊ नका. मला असं वाटतं की हे सुद्धा जरासं हे बघा खराब झालं. तर आता मी किती वेळा तरी हे स्वच्छ करायचा प्रयत्न चालू आहे पण होत नाही आहे. कसं स्वच्छ करायचं आहे तुम्ही मला सांगा. हे घासून घासूनसुद्धा होईना झालं आहे, तुम्हाला माहीत असेल तर सांगा. ह्याच्यात साका बसलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही आहे, तर ह्याच्यावरती एक असा तवंग आला आहे तेलासारखा, तर त्यामुळे हे आता पाणी पिण्याला योग्य निश्चितच नाही. जरी काल रात्री भरूनच ठेवलं होतं की म्हटलं की नाही आज दिवसभर प्यायचं तब्येतीला म्हणून, किंवा शरीर बॉडी अंगातली उष्णता काढून टाकतं ना म्हणून, पण ते काही पिणं शक्य नाही आहे. पुन्हा आणि संडासला लागलं तर काय करायचं. आत्ता आपण सगळेच जण तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्यायचं प्यायचं असं सगळीकडे एक वातावरण आहे आणि असतंसुद्धा.
कारण की ते औषधी असतं. पण त्या तांब्याच्या भांड्याची स्वच्छता फार आवश्यक आहे. माझ्याकडे आणि एक भांडं आहे बरं का, असं उभं भांडं आहे, असं उभं, आणि म्हणजे फ्रीज बॉटल आहे, तर त्याच्यात तर हातच जात नाही आणि मग ते कसं स्वच्छ करणार? तर त्यामुळे तेही काही करू शकत नाही, कुणालाही देऊही शकत नाही, कसं देणार ना, कारण की मला तर ते आपल्यालाच जर आपण पित नसलो तर आपण दुसऱ्याला कसं देणार. तर ती जी तांब्याची फ्रीज बॉटल आहे तीसुद्धा मला जरा रिस्कीच वाटली, कारण स्वच्छता नाही आपण करू शकत. आणि तांब्या फक्त आपण बऱ्याच वेळेला कसं करतो, बाहेरून स्वच्छ करतो दिसायला छान म्हणून, पण ते आतून चकचकीत होणं फार आवश्यक आहे. माझी एक मैत्रीण होती, भोसले वहिनी, तुमच्याबद्दल बोलते मी. तर माझी एक मैत्रीण होती, म्हणजे ती आता दुसऱ्या गावाला गेली राहायला, शिफ्ट झालेली आहे ती. तर इतकी मस्त ना ती अशी घासून घासून तिच्या आतल्या जर का ते तांब्या भांडं बघितलं तर असं चकचकीत असायचं. तांब्याचं पण तांब्या भांडं होतं तिच्याकडे, पितळेचं पण होतं, आणि इतकं चकचकीत असायचं. आणि नाहीतर पितळेचं पण आपल्या आतल्या बाजूने काळपट असतं आणि तांब्याचं पण काळपट असतं. पण ह्या सगळ्या गोष्टी मैत्रीण माझी रोज असं आणि घासून घासून तिचे हात एवढे खराब झालेले होते, पण ती तशीच घासायची आणि तिला ते म्हणजे ती तसंच करणार रोजच्या रोज. पण ते शक्य नाही मला, आपल्याला तर शक्य नाही, आपल्या मावशाही एवढं स्वच्छ नाही करू शकत. जर तुम्हाला कोण माहीत कसं रोज स्वच्छ करायचं हे माहीत असेल रोजच्या रोज तर मला सांगा. देव वगैरे स्वच्छ करणं ह्या गोष्टी करतोच आपण, पण तांब्याची भांडी ज्याच्यातनं पाणी प्यायचं आहे ते आतून चकचकीतच पाहिजे, तर ते जर कसं करायचं माहीत असेल तर सांगा. माझ्याकडे काय ते होईना, त्यामुळे हे कॅन्सल केलेली आहे आता आयडिया, कारण काल रात्री पाणी भरून सुद्धा त्याच्यावर तवंग आलेला आहे, तर त्यामुळे आयडिया कॅन्सल केलेली आहे. मग सगळ्यात सेफ कुठलं, मग हल्ली काचेच्याही बाटल्या मिळतात, कारण की प्लास्टिकच्या बाटलीमध्ये आपण आता हे ORS करून कसं ठेवणार ना, हे कसं काय करून ठेवणार आपण, तर म्हणून मग प्लास्टिकच्या बाटलीमध्ये रात्रभर ठेवायचं किंवा दिवसभर ठेवायचं, मग त्यातलं पाणी पित राहायचं, हेही बरोबर नाही, कारण प्लास्टिकचा अंश त्याच्यामध्ये उतरतो, त्यात उन्हाळा, तर त्यामुळे प्लास्टिकची बॉटल ठीक आहे, आपण कुठेतरी बाहेर चाललेलो असेल तर एवढंसं बॉटल छोटी घेऊन जायची, काहीच हरकत नाही. पण दिवसभर त्यामध्ये भरून ठेवायचं पाणी आणि प्यायचं तेही योग्य नाही. हल्ली काचेच्या बाटल्या मिळतात डायनिंग टेबलवरती ठेवण्यासाठी वगैरे, म्हणजे तांब्याच्या ऐवजी. पण लहान मुलं घरात असलं तर ते अजिबात शक्य नाही. आणि विशिष्ट वयानंतर की नाही काचाचे वापरायला नको वाटतं, हातातनं फटाफट पडत असतात भांडी. त्यामुळे ते काचेची भांडी, काचेच्या बाटल्या वापरणं मला काही ते संयुक्तिक वाटत नाही आहे आमच्या वयानुसार कमीत कमी. आणि म्हणून मग हे शेवटी हे तांब्याचं, हे आपलं स्टीलचं तांब्या भांडं हे सगळ्यात परफेक्ट वाटतं आहे, कारण आतूनही एकदम चकचकीत स्वच्छ होतं, त्याला काही आतमध्ये लेअर वगैरे चढत नाही आणि दिवसभर प्यायला पण छान वाटतं. तर मी ह्याच्यातच असं हे ORS करून ठेवते आहे आणि ते मी रोज सकाळपासून रात्रीपर्यंत पिते आहे. माझ्याबरोबर काकासुद्धा पित आहेत, कारण की त्यांनासुद्धा डिहायड्रेशन आहेच ना, शेवटी त्यांचंसुद्धा आजारपणातनंच ते मोठ्या आजारपणातनं ते बाहेर पडलेत, त्यांना कल्पना नाही आहे कुठल्या आजारपणातनं ते बाहेर पडलेत.
किंवा कुठल्या मोठ्या संकटातून ते त्यांना देवानं वाचवलं ह्याची त्यांना कल्पनाच नाही आहे. पण तुम्हाला आता हाच विषय निघाला आहे म्हणून मी सांगते की तुम्हाला माहिती आहे काका पडले होते टू व्हीलरवरून, ते सुद्धा मागून येऊन धडकून कोणतरी गेलं होतं सिग्नलला, त्यांची काहीच चूक नव्हती. आणि त्याच्यानंतर त्यांना नाही म्हटलं तरी थोडंसं रक्तस्राव मेंदूमध्ये झालाच होता. सगळं तपासण्या करून बघितल्या, थोडीशी त्यांची जीभ जड आली होती, पाय एक जड आला होता, हातसुद्धा, आणि बोलतानासुद्धा ते असं पॉज घेऊन बोलायची काही बोलताना, आणि त्यामुळे मग लगेच ती औषधही केस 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 केस, आता का कुठनं केस आणायची याला द्यायला गेला. तर ह्यांचा एक तापच आहे आणि हे काय केसवाले हे मला काय फ्रॉडच वाटतात काही वेळेला. तर असो, उगाच कुणाला बोलण्यात अर्थ नाही, पण आपण सावध राहिलेलं कधी पण चांगलंच. तर काकांना ती औषधं वेळेत सुरू झाली, त्यामुळे त्यांना ते लक्षात आलं नाही आपल्याला काय झालं होतं किंवा किती सिरियस होतं ते. पण तिथं जेव्हा स्कॅनिंगच्या वेळेला सेम कंडिशन म्हणजे सेम माणूस असाच गाडीवरनं टू व्हीलरवरनं पडला होता आणि त्याची डावी बाजू पूर्ण गेली होती. ते बघितलं तेव्हा असं चर्र झालं होतं माहिती आहे का काळजामध्ये, आणि त्यांनाही टेन्शन आलं होतं. पण भगवंताची कृपा, त्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि त्यांची पॉझिटिव्हिटी आणि त्यांनी राखलेली तब्येत यावरून मला वाटतं की ते लवकर कव्हर झाले या सगळ्यातनं. पण डिहायड्रेशन आहेच, उन्हाळाही बाहेर आहे. आता याच्यावरून मला आणि एक गोष्ट आठवली, तर ते गोष्ट म्हणजे गोष्ट नव्हे ही, तर आणि एक आठवलं किंवा आणि एक माझ्या लक्षात आलं, ते मला तुम्हाला सांगायलाच पाहिजे. व्हिडिओ मोठा झाला तरी हरकत नाही, पण मला हे तुमच्याशी बोललंच पाहिजे. तुम्हाला सद्गुरू तर सगळ्यांनाच माहिती आहेत, ईशा फाउंडेशनचे सद्गुरू, ज्यांचा महाशिवरात्रीला प्रचंड मोठा कार्यक्रम असतो, जगद्गुरू असं म्हणतात त्यांना. तर असं लिहिलेलं तरी आहे त्याच्यामध्ये एका ठिकाणी, म्हणून मी तसं म्हटलं. तर सद्गुरूंच्या विषयी <clears throat> 17 तारखेला, आज 17 तारखेला म्हणजे या 2-3 दिवसापूर्वी त्यांना प्रचंड डोकं दुखायला लागलं आणि त्यांना ॲडमिट केलं, दिल्लीला ॲडमिट केलं. एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांचं अर्जंट ऑपरेशन करावं लागलं, कारण की त्यांचा मेंदू, ते बेशुद्ध पडले, त्यांचं डोकं दुखायला लागलं आणि त्यांचा मेंदू म्हणे जरासा हलला होता. आणि हे सगळं मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. तर त्यांना गेले 4 वीक्स म्हणजे 4 आठवड्यापासून महाशिवरात्रीचा कार्यक्रम त्यांनी तसाच केला आहे. तर गेले 4 आठवड्या, हे बघा, योगा मेडिटेशन करा तुम्ही, तुमचं डाएट कितीही छान घ्या, सगळं घ्या, पण वय जे आहे ना ते वय कुणाला चुकलेलं नाही आहे. आणि खूप जास्त स्ट्रेस घेतलात ना तुम्ही किंवा खूप ताण घेतला की तो फिजिकल असू दे, मेंटली असू दे, कामाचा असू दे, कशाचाही शारीरिक असू दे, जर का ताण घेतला ना तर ते शरीर तुम्हाला दाखवतंच त्याचे परिणाम. तुम्हाला रात्री झोप झाली नाही, समजा तुम्ही खाणंपिणं नीट घेतलं नाही, आहार योग्य घेतला नाही, तर तुम्हाला तब्येत मार खाणारच. तर 4 आठवड्यापासून त्यांना डोकं दुखत होतं, मळमळत होतं, परंतु त्यांनी तशातच सगळे कार्यक्रम करून काढले. महाशिवरात्रीला तर अख्खी रात्र ते नाचतात. तर तुम्ही बघितला असेल, संध्याकाळी 6पासून दुसऱ्या दिवशी 6 वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालू असतो महाशिवरात्रीचा. तर तो <clears throat> Adiyogi बघितलं आहे ना तुम्ही, तो तुम्ही बघितला असेलच आदियोगींचा. तर तो त्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी झाले. त्यांचा इतका उत्स्फूर्त सहभाग, अखंड नाचत होते ते, कुठंच वाटलं नाही की ते आजारी असतील, त्यांना डोकं दुखत असेल. त्यांनी औषधं गोळ्या घेऊन त्यांनी तो कार्यक्रम केला किंवा अटेंड केला, तेवढ्याच उत्साहाने केला, कारण जगभरातून लोकं आलेली असतात. त्याच्यानंतरही त्यांनी 3-4 मोठे मोठे कार्यक्रम अटेंड केले. आपण ते बघितले पण मोठे मोठे कार्यक्रम, म्हणजे एका जामनगरच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते दिसले. तर असे मोठे मोठे 4 कार्यक्रम त्यांनी त्याच्यानंतर अटेंड केले 4 आठवड्यामध्ये. म्हणजे त्याचा अर्थ त्यांनी सतत प्रवासही केलेला आहे. आणि कार्यक्रम म्हटला की अर्थातच प्रचंड मानसिक शारीरिक स्ट्रेस असतो, ताण असतो प्रचंड. जरी भलेही तुमच्याकडे खूप साऱ्या सुखसोयी असल्या तरी ताण हा शरीरावर पडतच असतो, त्याला काहीच इलाज नाही. आणि त्यांना अचानक डोकं दुखायला लागलं, मळमळायला लागलं, बेशुद्ध पडले. आणि त्यांचा डॉक्टरांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे की आता ते शुद्धीवर आलेले आहेत. स्वतः सद्गुरूसुद्धा बोलले, त्यांचं इथे कवटीचं ऑपरेशन केलेलं इथं दाखवलं त्यांनी की इथे त्यांचं असं तुकडा काढून म्हणजे तिथे त्यांनी हे केलेलं आहे, आतलं ते जो ब्लड गेलं होतं जास्त किंवा जो रक्तस्राव मेंदूमध्ये जो प्रचंड झाला होता, त्यांना तो दुखत होतं, डोकं दुखत होतं गेले 4 आठवडे. तर त्यामध्ये रक्तस्राव होऊन मेंदूमध्ये इतका जास्त रक्तस्राव झाला होता की ते मेंदू ढकलला गेला होता या बाजूला, असं त्यांनी ते सांगितलं तिथं डॉक्टरांनी स्वतः. तर ते त्यांनी ते ऑपरेशन दाखवलं. मग सद्गुरू स्वतःसुद्धा ते तिथं ॲडमिट आहेत तरी बोलले की काही नाही, मला आता पॅच लावलेला आहे माझ्या कवटीला, पण मी आता चांगला आहे. अर्थात ते लवकर कवर झाले हे त्यांचा योगा मेडिटेशन ह्याचंच ते श्रेय आहे नक्कीच, किंवा तब्येत जी त्यांनी सावरलेली आहे, सांभाळलेली आहे याचं ते श्रेय आहे त्यांना की इतक्या लवकर ते बाहेर पडले, कारण त्यांना व्हेंटिलेटर वगैरे सुद्धा लावलेला होता.
तर असा हा मला आज तुम्हाला यातून हेच सांगायचं होतं. अजूनही ती ॲडमिटच आहे दिल्लीमध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये. मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की <coughs> कोणीही असू दे, माणूस कितीही त्याच्या आसपास सुखसोयी असू देत, परंतु ताणतणावाचा परिणाम शरीरावर आणि मनावर हा होतच असतो. फक्त हे मोठे जे लोक असतात त्यांना लगेचच ट्रीटमेंट मिळते, त्यांच्याकडे आर्थिकसुद्धा त्यांच्याकडे बँक बॅलन्स असतो, त्यांचं अर्थकारण प्रचंड <coughs> स्ट्रॉंग असतं. <coughs> गाडी गेली ते उडलं. <coughs> अर्थकारण त्यांचं स्ट्रॉंग असतं म्हणून एवढे मोठे मोठे निर्णय ते घेऊ शकतात एवढे सहजपणे आणि एवढे फास्ट घेऊ शकतात. आणि त्यांच्यावरती ऑपरेशन लगेच केलं गेलं आणि त्यातनं ते आता बाहेर पडतीलच. पण मला हेच म्हणायचं होतं तुम्हाला की अशा ह्या गोष्टी की आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही उन्हात जेव्हा बाहेर जाल तेव्हा टोपी घालून जा, पाणी पिऊन जा. डोळ्यासमोर अंधारी येत असेल तर आहे त्या ठिकाणी थांबा, उगाचच पुढे जाऊ नका, कारण शरीर तुम्हाला काहीतरी ना काहीतरी सूचना देत असतो, त्याचा विचार करा. तुम्हाला जर का मगाशीसुद्धा मी अशी इथे न पंखा लावता इथं बसले होते तर मला लगेचच असं गरगरायला लागलं. मग म्हणूनच मी हे ORS लगेचच इथं तयार केलं तुमच्यासमोरच. आणि आता मी एवढी बोलतीये ना तरीसुद्धा माझ्या तोंडाला कोरड पडतीये बरं का. <clears throat> एकतर आजारपण आणि दुसरं म्हणजे डिहायड्रेशन प्रचंड, उन्हाळा याच्यामुळे. तर वेळेत ही अशी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. जर का डोकं वगैरे दुखत असलं तर घरगुतीच उपाय केले पाहिजेत, याच्यावरती जास्त भर न देता हेही कराच तुम्ही की पित्त आहे पित्त आहे असंच प्रत्येकालाच वाटत असतं ना, उन्हाळा आहे पित्त आहे, तर एकदा डॉक्टरांच्याकडेही जाऊन येणं फार आवश्यक आहे. कारण की आत्ता डायबेटीस, ब्लड प्रेशर खूप आणि हार्टचा प्रॉब्लेम आणि आत्ता मी तुम्हाला सांगितलं तसं मेंदूचे प्रॉब्लेम्स, ब्रेनचे, हे सुद्धा खूप वाढलेले आहेत. आणि आत्ता जी कोरोना पॅन्डेमिक झाली 4 वर्षापूर्वीच म्हणायला पाहिजे त्याला, तर तेव्हापासून तर हे सगळे प्रकार जरा जास्तच वाढलेले आहेत. कारण की मुळात कोरोनाच्यामुळे रक्त हे दाट होतं आहे किंवा रक्ताच्या गुठळ्या होतात कोरोनाच्यामुळे. तर जरीही पॅन्डेमिक संपलेली असली तरी पॅन्डेमिकच्या नंतर होणारे जे परिणाम आहेत ते परिणाम असे छोटे मोठे प्रत्येकाला हे दिसत असणार आहेत. आपण त्याच्याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. जरी आपण कोरोनाची लस घेतलेली असली तरी जर तुम्हाला छोटे मोठे जर असे लक्षणं दिसली तर लगेचच डॉक्टरांच्याकडे जा. श्वास घ्यायला जरा त्रास होतोय, दम लागतोय, थकवा येतोय, असं वाटलं <clears throat> किंवा आपल्याला भूक लागत नाही आहे, सारखं सारखं संडासला लागतंय, औषधं घेताय तरीसुद्धा ते कमी होत नाही आहे, असं जरी असलं तरीसुद्धा तुम्ही तत्काळ लवकरात लवकर डॉक्टरांच्याकडे जाणं हे फार आवश्यक आहे. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर तुम्ही म्हणाल की घरगुती उपचार सांगायच्या ऐवजी तुम्ही हे काय सांगत बसलाय. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला इमर्जन्सी असते त्यावेळेला तुम्हाला डॉक्टरांच्याकडे जाऊन ट्रीटमेंट योग्य घेणं किंवा तुम्हाला त्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन करून लॅबोरेटरीमध्ये जाऊन तुमच्या त्या तपासण्या करून लगेचच पुढची औषधोपचार होणं फार आवश्यक असतं. तुम्हाला माहिती आहे की त्या दिवशी संध्याकाळी 1 तासामध्ये जवळजवळ मी 15 वेळा टॉयलेटला गेले, संडासला गेले, असं पाणी जात होतं. मी जर का घरात थांबले असते तर मग रात्री काहीही होऊ शकत होतं. तर मला असंच हेच तुम्हाला सांगायचं आहे की वेळेत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, दुर्लक्ष करू नका स्वतःच्याकडे. नाही मला छान वाटतंय किंवा पूर्वीसारखं आता राहिलेलं नाही आहे, लाईफस्टाईल अशी राहिलेली नाही आहे, हवामानही तसं नाही आहे, वातावरणही तसं नाही आहे आणि जीवनशैली पण तशी नाही आहे, पूर्वीसारखी नाही आहे. तर त्यामुळे आपल्याला पटापट निर्णय घेऊन तुम्ही उपचार, एकदा तुम्ही बरे झाल्यानंतर तुम्ही घरगुती उपचार नक्की करा, पण जर का अशी काही इमर्जन्सी वाटली तुम्हाला तर स्वतःच्या तब्येतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. सॉरी, केलेलं चांगलं नाही असं म्हणायचं होतं मला. असं दुर्लक्ष अजिबात करू नका. ताबडतोब डॉक्टरांच्याकडे जा आणि वेळेत औषधोपचार घ्या. कारण की डायबेटीस, ब्लड प्रेशर, हार्टचे प्रॉब्लेम्स असल्यामुळे सुद्धा त्यांचेसुद्धा साईड इफेक्ट्स मुळात खूप जास्त असतात, त्यांची औषधं खूप जास्त असतात. त्यामुळे आपल्याला कळत नाही की आपल्याला होणारा त्रास हा कशामुळे. सद्गुरूंच्यासारख्या सद्गुरूंना गेले 4 आठवडे डोकेदुखी होती, परंतु त्यांनी ती दुर्लक्ष कशी काय केली असेल? त्यांच्या तर आसपास नुसते डॉक्टर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, पण कळलंच नाही की मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला आहे. आणि अचानक जेव्हा ॲडमिट झाले त्यावेळेला त्या ठिकाणी कळलं की मेंदूत त्यांच्या रक्तस्राव होऊन मेंदू एका बाजूला सरकलेला आहे थोडासा, सुजेमुळे तिथल्या त्या रक्तस्राव होऊन होऊन थोडासा, म्हणजे काय खूप सरकला नसेल, थोडासा सरकला असेल, पण ऑपरेशन करून त्या ठिकाणचं रक्त जे आहे ते बाहेर काढावं लागलं. आणि तिथलं जे प्रेशर आलेलं असतं वरती मेंदूचं, त्या रक्ताचं मेंदूवरती कुठल्या तरी वरती तो दाब देत असतो, ते असलेलं इन्फ्लमेशन किंवा ते रक्त जे साकळलेलं असतं ते कुठेतरी दाब देत असतं मेंदूमध्ये. आणि मेंदूत तर तुम्हाला माहिती आहे खूप सारे नियंत्रण बिंदू असतात, तर त्यामुळे त्याच्यावरती ते प्रेशर पडत असतं. म्हणून मेंदूतला रक्तस्राव हा खूपच डेलिकेट आहे, संवेदनशील आहे आणि सिरियस पण आहे. परंतु 4 आठवडे त्यांनी डोकेदुखी सहन केली, त्याच्यातच ते कार्यक्रम केले. म्हणजे बघा की त्यांच्यासारख्या त्या व्यक्तींच्या लक्षात येऊ शकत नाही की हे असं काहीतरी असेल, कारण की योगा करत असतात, मेडिटेशन करत असतात, बाकीची तब्येतही चांगली असते आणि त्यामुळे मग असं वाटतं की नाही, मला का हे होईल, काय कसं काय शक्य आहे मला होणं, हे एक प्रत्येक माणसाला वाटत असतं की मला हे होणारच नाही. तर असं होऊ शकत नाही बरं का. आणखीन एका व्यक्तीबद्दल पुढच्या मी व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्या व्यक्तीनेही असंच एका असाध्य रोगाला कसं फाईट केलेलं आहे आणि तसाच एक पेशंटसुद्धा माझ्याकडे होता, परंतु त्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलीन. पण मला उन्हाळ्याच्या निमित्ताने मला डोकेदुखीच्या जर तुम्हाला असेल तर अजिबात दुर्लक्ष करू नका, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. स्वतःची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची सुद्धा काळजी घ्या.